दोन एक दिवसपासून थंडीना प्रमाण वाढी ग्या आणि वाढामुळे माणसं तर माणसं, जनावरसवर बी how परिणाम दिखी रायना. म्हणजे माणसं कोणी सुटर घालीसन तर कोणी झावर पंगरीसन, हाऊ थंडीपासून बचाव करलेस. पण जनावर म्हणजे म्हैशी किंवा गाई यासनं काय? त्यासनासाठी शेतकरी आते त्यासले गोंटा गांटा पंगरेसन थंडीपासून बचाव कराना, जेणेकरून दूधवर काही परिणाम व्हायला नाही पाहिजे. म्हणजे सांगायला तात्पर्य एकच ना की ह्या थंडीमुळे ज्या गाई म्हैशी यासना दूधवर परिणाम होस. म्हणून शेतकरी हाऊ कालपात कराना आणि आपल्या ज्या म्हैशी आहेत किंवा गाई आहेत यासले गोंटा पंगरेसन थंडीपासून बचाव कराना. बोली खानदेश मराठीसाठी sandip tribhuvan, धुळे.
वाढी आणि दूधवर इतला फरक पडी गया, परिणाम हुई गया. ते दोन दोन तीन तीन लिटर दूध कमी हुई गया. असा थंडीना बेफाट थंडी आणि माणसे ते माणसे जाऊ द्या, अंगण परत दुनिया चालू शेत आणि आठ सुद्धा दुनी करणी. माणसे तरी स्वेटर सावटर काही घालतस भाऊ, परंतु जनावरेसनं काय हाल शेत, आम्ही काय त्यातले पंगराऊत, आज त्यातले गोंटा गांटा ढेपणार राहतस, त्या आम्ही पंगराई राहिलो. काय करस, एवढी परिस्थिती डाऊन हुई आहे थंडीमुळे. अशी थंडी न बेफाट थंडी चाललाय नी या पाच सात दिनपासून.